नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
पंचा.
आज आमच्या लग्नाचा 8वा वाढदिवस आहे. हॅपी ॲनिव्हर्सरी आहे आज आमची.
उद्यापासून 9 वर्ष लागतंय लग्न.
म्हणजे 8 वर्ष झालं मी झेलत आलेलो आहे.
कुणाला? मला. <laughs>
<laughs> लय त्रास दिला मला 8 वर्ष. असं काय नाही बघा, बायकोची म्हणतात की बायकोची स्तुती करू नये जास्त, किंवा बायकोला लय बाबू बाबू डाडू डाडू करू नये. पण काही व्यक्ती असतात अशा आपल्यासाठी खास, त्यांची स्तुती करावीच लागते. आणि ते आज म्हणजे ह्या दिवसाची वाट बघत होतो मी, सांगणं गरजेचं होतं. आणि आपल्या चॅनलला कमेंट आल्या त्या बऱ्याचशा की दादा तुम्ही केस का वाढवले ते, किंवा पूजाला म्हणली तुझा नवरा असा कसा राहतो, <laughs> ही स्टाईलच अशी कशी करतो. काहींना माहीत नाही ना काय विषय, म्हणजे केस काय आहे ते, मी कोण आहे स्वतः, किंवा आमचं लग्न कसं झालं. थोडक्यातच सांगतो, स्टोरी लई मोठी आहे. मी असताना हे पोतराज, पोतराज म्हणजे तुम्हाला बरेच 80-90% लोकांना माहीतच आहे. परिस्थिती नव्हती, एकदम गरीब हालाकीची एकदम परिस्थिती आमची. ते दिवस आता आठवलं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, अक्षरशः रडा येतं असं दिवस होतं ती. आणि आम्हाला राहायला घर नव्हतं, मातीचं घर होतं. असं घर होतं की डोक्याला लागायचं असलं घर होतं. आणि त्या सिच्युएशनमध्ये पूजाची आणि माझी ओळख झाली त्या टायमात. मध्ये बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत त्या, ते नंतर मी तुम्हाला सांगन. आमच्या लव्ह स्टोरी सांगणार आहे तुम्हाला. सगळ्यात अगोदर आमची अरेंज का लव, तर आमचं आहे लव. पूजा काही बोलतच नाही तू.
बोलते की तुम्ही सांगताय.
बोल ना काहीतरी दोन शब्द तू. रडू नको फक्त, बोल फक्त, रडू नको.
आठवत्यात
<laughs>
आठवत्यात होते दिवस, म्हणून जरा काय बोल काय कळेना.
हा दिवस आठवायसारखंच आहे. तर बऱ्याचशा अडचणी होत्या आमच्या लग्नाला, भरपूर अशा अडचणी होत्या. म्हणजे पूजाला म्हणायची पोतराज हाय, पोतराजाला कशी देता तुम्ही पोरगी, असं पूजाच्या आई वडिलाला बोलत होती, आडवं लावत होती.
मला एवढं सांगायचंय तुम्हाला.
पुरीचं वाटोळं केलंय तुम्ही.
हा, पुरीचं वाटोळं केलंय म्हणायची.
लग्न झाल्यावर पण म्हणतच होते पुरीचं वाटोळं केलंय.
हो, लय कोसत होती आई बापाला,
आणि परिस्थिती बी तशी आमची नव्हती बरं का, म्हणजे सासरकडची की घर बी लई म्हणजे वेगळी होती, मातीची नुसती घर होती. पत्रा असा सहजच उंच माणूस जर घरात उभा राहिलं तर पत्रा सहजच डोक्याला लागायचं. तर घर ते असं ती फोडाय गेल्यावर, सुपारी फोडायला गेल्यावर ती माणसं म्हणायची कशाला द्यायला लागला, पुरीचं वाटोळं करायला लागला, पत्राच आहे ती. तर नुसत्या म्हणजे केसामुळं माणसाने लई आडवं घातलं होतं मला. तर तुम्ही कमेंट कुणाकोणाच्या येत्या त्या केस का वाढवल्या ती. तर घरच्यांची पण नातेवाईकांचं बी लई ती होता, काय विरोध होता लग्नाला.
विरोध होता. म्हणजे पोतराज असं असणं इतकं वाईट आहे का बरं? म्हणजे पोतराज प्रपंच करू शकत नाही का? पोतराजे लग्न होऊ शकत नाही ते का होऊ शकत नाही किंवा काय अडचण आहे असं म्हणायचं की पोतराज आहे ती. पण लक्ष्मीचं माझ्यावर एवढं उपकार आहे त्यांना लाख लाख. आईनं जेवढी पाहिजे तेवढी अवगत कला दिली, आईनं भरपूर अशी कला दिली. त्या कलेच्या माध्यमातून कसं तरी माझी उपजीविका पोट भरणं चालू आहे. मला सोन्यासारखा परिवार मला भेटला, माझी यूट्यूब फॅमिली आणि माझं शिष्यमंडळ जर म्हणचाल तर एवढी प्रेमळ मला मंडळी सगळी भेटलेली आहे, बोलायचं काम नाही. एकदम आनंदी आनंद, म्हणजे असं आयुष्याचं जीवन म्हणजे भरभराटी झाली. म्हणजे आईबापाचं किंवा पूजेच्या दाजींचं वगैरे अडवणं काही चुकीचं नव्हतं, कारण प्रत्येक आईबापाला किंवा बहिणीच्या नवऱ्यांना वगैरे त्यांना वाटत असतं की आपल्या मेहुणीचं म्हणा किंवा काय असेल तिचं चांगलंच व्हावं. आणि प्रत्येकाने जर असा विचार केला की मुलगी श्रीमंताला द्यायची किंवा ज्याला नोकरी आहे त्याला द्यायची, असं जर म्हणलं तर ज्याला नोकरी नाही काय नाही, ज्याची परिस्थिती नाही त्यांनी करायचं काय तुम्ही सांगा. एकदम गरीब हालात तिथली, ज्या ज्या आई वडिलांच्या घरी खायला सुद्धा नसतं त्यांचं सुद्धा असं विचार आहे की नोकरीवाल्यालाच द्यायचं मुलीला. तर मग मला सांगा बाकीच्या सर्वसाधारण माणसाने काय करायचं? असं ह्या गोष्टी मनात आणू नका, हे तुमचा भ्रम आहे, ही शंका मनातनं काढा. कारण मुलगा जर बिगर व्यसनी असला, मुलाला जर परपंचाची वड असली तर ती परपंचच करून धावतो, कधी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही ती. बरोबर आहे का? मग कसं झालं, वाटत होतं पूजाच्या दाजीला वगैरे की ही आता ह्यांनी केलंय, हे बी कशी इडी झाली आणि असं असतं वेळ, असं पोतरा संग लग्न करते ते का, परिस्थिती नाही, काम नाही. पण काम माझं काय तुम्हाला सांगतो, तुम्ही विचारचाल फॅमिली काम काय करता तुम्ही. मी देवाचा कार्यक्रम करतो लक्ष्मी यायचं, मी गीत गाण्याचा कार्यक्रम करतो, गीत गायनाचं. मग तुम्हाला माहिती आहे कलाकाराला किती आता चालू स्थितीमध्ये समाजात किती इज्जत आहे, त्याच्यातनं माझं मानधन जे मिळते त्याच्यात उपजीविका चांगल्या प्रकारे चालते. माझं भरपूर असं उपकार लक्ष्मी यायचं माझ्यावर आहे.
आणि असताना मी पोतराज आहे. ज्याला माहित नाही त्यांनी विचारा, ही केस कशाची तर लक्ष्मी यायची ती. गर्वानं सांगतो मी, मी लक्ष्मी याचा पोतराज आहे. का तर तिनं समाजात मला इतकं मोठं उच्च स्थान दिलं, मला वरमान करायला तिनं स्थान दिलं. एक वेगळाच माझा म्हणजे ओळखच वेगळी ठेवली लक्ष्मी आईनं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पोतराज म्हणजे काय किंवा पोतराज कसा, मी कसा आहे ती बघण्यासाठी तुम्हाला आपलं एक चॅनल आहे मनोज कसबे ऑफिशियल म्हणून. तर त्या मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवरती जावा. माझं काम त्याच्यावरती कसं आहे, आम्ही केलेला कार्यक्रम, आमची नाच गाणी, आमचं वाजवणं ते कसं आहे नवीन पद्धतीनं. आता पोतराज म्हणले की काय लोकांच्या मनात येतं किंवा दृष्टिकोन असतो, बऱ्याचशा कमेंट असतात, अंधश्रद्धा म्हणतात डायरेक्ट. काय म्हणतात? अंधश्रद्धा. पण ही आपल्या मराठी मातीतली, ह्या मातीतली पारंपरिक वेशभूषा किंवा पारंपरिक कला आहे ती ह्या आपल्या मातीतली मराठी, तर ही जोपासली पाहिजे. तर आम्ही अंधश्रद्धेतनं नाही जोपासत ती कला, आम्ही श्रद्धेतनंच जोपासतो. श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मी कार्यक्रमामध्ये काय सांगतो, काहीतरी समाज प्रबोधन द्यायचं, मुलगी वाचवा मुलगी वाढवा, अशा बऱ्याचशा प्रबोधनकारक कार्यक्रम आम्ही करत असतो पोतराजाच्या माध्यमातून. या माध्यमातून देवीचा कार्यक्रम करतो आम्ही, पट बसवतो देवीचा गुरुमार्ग कारण, अशा बरेचसे कार्यक्रम करतो. आणि सांगायचं म्हणजे महत्वाचं, विचारलं होतं काही ताईनी दादानी कमेंट आलती की केस का वाढवली आहेत, कोण म्हणलं असली का स्टाईल करतोय. आता पुण्या मुंबईला तर स्टाईलच आहे, अशी जटा करते ती स्टाईलची. आणि मी स्टाईल बिल काय करत नाही, पोतराज आहे मी, गर्व आहे मला मी पोतराज असल्याचा. आणि पूजाला तुम्ही म्हणसाल, पूजाचे सायन्स झाले 12वी, पुन्हा YCM न केले मी तिचं ग्रॅज्युएशन. तुम्ही म्हणसाल शिक्षण झालं नाही, ग्रॅज्युएशन झाले तिचं YCM न, म्हणजे अडाणी नाही आम्ही, चांगलं कळतं. आणि समाजामध्ये म्हणतात तुम्ही ह्या गोष्टीतनं बाहेर पडा, लांब पडा, शिकवा काय तर पोरांना. माझं सांगणं आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीला, आम्हाला 2 मुलं आहेत ती, तुम्ही बघत असाल मुलांना, यश आणि दर्शन, दोघांचं नाव आहे पोरांचं. आणि आम्ही त्यांना काय केलंय का तर आता ही स्थिती चालू परिस्थितीत माणसं काय करते, देवाला मानत नाही ती, पण ही चुकीचं आहे. ही वारं बिरं सुटतं का, ही हालते ती पानं बिनं, देवाच्या इच्छेशिवाय पान सुद्धा हालत नाही. तुम्ही श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. आम्ही म्हणत नाही तुम्हाला की अंधश्रद्धा ठेवू नका, श्रद्धा ठेवा. पण मी काय केलं, मी नाही पोरांना पत्र सोडलं माझ्या, नाही सोडलं. आता मला बरेच अडचणी आल्या घरी पण, तो ही रोड बुजवली, तो इथं थांबवलंय की तो पोरांना पत्राचं सोडलं नाही. पण आम्ही बघतोय मी काय ठेसा घेतोय समाजामध्ये ते बघतोय मी. कुणी चांगलं म्हणतं आम्हाला, कुणी वाईट म्हणतं.
म्हणजे काही जणांनी आम्हाला फार म्हणजे असं इतका दर्जा दिला, कारण आपण तितपत आपलं कार्य आहे, आपल्या हातून देव घडवून घेतोय असं चांगलं कार्य, म्हणून आपल्याला माणसं चांगलं म्हणते ती. तर मुलं आमची दोन्ही बी इंग्लिश मिडियमला येते. आपल्या गावाच्या वरती तिथे 1 किलोमीटर अभिनव पब्लिक स्कूल म्हणून आहे आणि इंग्लिश स्कूलला शिकते ती पोरं आपली. आणि पूजानंच सांगावं एवढ्या 8 वर्षात आता तिच्या तोंडाचं ऐका की एका पोतराजाच्या बायकोच्या तोंडनं तुम्ही ऐका तिचा अनुभव कसा राहिला माझ्याविषयी 8 वर्षामध्ये.
तर सुख समाधान महत्वाचं आहे बरं का माणसाच्या जीवनात. श्रीमंती किती आहे किंवा गरीब कोण आहे ते काही महत्वाचं नाही. महत्वाचं म्हणजे आपल्याला सुख आणि समाधान असणं महत्वाचं आहे. आता कोण कोण कसं लग्न करताना बघतात, घरदार बघतात, ती मुलगा कसा आहे बघतात, ती त्याचं रूप बघते, ती त्याच्या घरची माणसं माणुसकी बघते ती. म्हणजे वेगवेगळ्या माणसाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. त्या मुलगा देखणा असला तर त्याला बाया पोरगी द्यायची, त्याची घरची परिस्थिती जर चांगली असली तर पोरगी द्यायची त्याला. तर आमचं घरचं म्हणजे कसं, मी काय त्यांचं रूप रंग आणि परिस्थिती महत्वाची म्हणजे बघून काही लग्न केलं नाही बरं का. आणि नंतर तर विरोध तर भरपूर भरपूर होता, पण लग्न कसं झालं ते आम्ही नक्कीच एखाद्या वेळेस सांगेन. आणि पोतराज म्हणजे काय तर तुमच्यासारख्याच त्याला पण भावना असते ते, सुख दुःख आनंद राग लोभ, म्हणजे संसार परपंच जसं तुम्हाला लेकरं घरदार असं तसं त्यांना पण घरदार ते असते. असं काय नाही की फक्त पोतराज म्हणल्यावर त्याचं वेगळंच काहीतरी ना आपण पण वेगळंच, तर फक्त केसाचा फरक असतो की पोतराज म्हणल्यावर त्याला केस असते ते, नाही तर तुमच्यासारखाच एक माणूस असतो ते.
आणि मला मोठेपणा ह्या गोष्टीचा वाटतो पूजा की मी पोतराज असताना पण तू एक्सेप्ट केलं. <laughs> Thank you. तुला हॅपी अॅनिव्हर्सरी.
तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या मंडळीला सांग, खुश आहे का तू माझ्या बरोबर?
लय खुश आहे आणि लय समाधानी आहे.
तर मंडळी पुढं बघत राहा, आम्ही आमच्या जीवनाची कहाणी सांगत राहीन तुम्हाला. तर तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर घरपरपंचा या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.